आता प्रत्येकाने gear up व्हायचं आहे. फक्त कार्यकर्त्यांनी नाही तर आम्ही सर्व भक्तांनी gear up व्हायचं आहे. म्हणजे काय, जोमाने कामाला लागायचं आहे श्रीश्वासमच्या. म्हणजे बाबू आम्ही काय काम करायचं? नाही तर कार्यकर्ते कोणी असतील, कार्यकर्त्यामध्ये तुमचे काय ग्रुप असतील, तुम्ही काय काम करायचं असेल ते जरूर करा, पण आम्ही दुसरं काय करू शकतो? तुम्हाला असं वाटलं पाहिजे ना बापू आमचा काहीतरी सहभाग झाला पाहिजे श्रीश्वासमच्या काम कार्यामध्ये सुद्धा. वाटते की नाही? सोपी गोष्ट आहे, ज्यांना जमेल त्यांनी करायची. दोन गोष्टी आहेत, दोन्ही करा किंवा एक किंवा दुसरी करा. आपल्या परिचयाच्या गोष्टी आहे की आकार तांडव करायचं नाही. ज्यांची इच्छा आहे त्यांनी केवळ श्रीश्वासम् ह्या उत्सवासाठी एक रामनाम वही लिहायची. आलशामध्ये कुणासाठी, बाई कशासाठी नाही, श्रीश्वासमसाठी. आलशामध्ये अत्यंत प्रेमाने लिहायची. आलशामध्ये ही सगळ्यांना मिळणार रचना, बरोबर? उद्या सर्व बापू आमची अर्धी राहिली तर काही हरकत नाही, नंतर पूर्ण करा, नंतर भरा ना. आधी ते श्रीस्वामीची आधीच द्यायला पाहिजे वहीन असं थोडंच आहे. भरून लिहून झाली आणि घरी राहिली तरी बिघडत नाही. अर्धीच लिहून झाली नंतर पूर्ण करून देऊ ना. आपला हेतू चांगला आहे ना, बस. त्या आईला हेतूचीच अपेक्षा आहे, बाई काही अपेक्षा नाही आहे. चांगलं वाटलं बाबा आम्ही एकच लिहू की दोन लिहू? अरे लिहा ना, जेवढे जमतील तेवढे लिहा, मला आनंदच आहे. आणि श्वासना मिळाली तरी तुम्हाला त्याचं पुण्य मिळतंच. मी सांगितलं तुम्हाला, मी दुसऱ्या माणसासाठी लिहिली, तुमच्या भावासाठी, बहिणीसाठी, बायकोसाठी, नवऱ्यासाठी, तरी तुम्हालाही त्याचं तेवढंच फळ मिळतंच आणि त्या व्यक्तीलाही मिळतंच. आलशामध्ये मात्र त्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम असावं लागतं. त्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम असेल त्याच प्रमाणामध्ये त्याला त्याचं फळ मिळणार. दुसरं म्हणजे आपला सगळ्यांचा आवडता मंत्र आहे ओम श्री रामदूताय हनुमंताय महाप्राणाय महाबलाय नमो नमः. तर ह्याचा न मोजता जप करायचं जमेल तेव्हा. आणि काय सांगायचं बाबा श्रीश्वासमसाठी. आलशामध्ये इतकं सोपं आहे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि दिवसातून पाच वेळा म्हटलं, सात वेळा म्हटलं की गाभाचं ठरवलं बाबा की सकाळी गाडीत बसल्यापासून म्हणायचं ट्रेनमध्ये, डोंबिवलीपासून बाबा दादरला येईपर्यंत, आणि होईल तेवढा श्रीश्वासमसाठी, फक्त एवढं म्हणायचं श्रीश्वासमसाठी. ओके, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आणि अत्यंत महत्त्वाचं काम आहे, लक्षात ठेवा. डेफिनेटली. म्हणजे जेवढं इथे खड्डा खणणाऱ्या माणसाचे हात श्रम आहेत तेवढेच ही रामनाम वही लिहिणाऱ्या आणि हा मंत्र म्हणणाऱ्या माणसाचे कष्ट आहेत, हे लक्षात ठेवा. हा असा पहिला उत्सव आपला होणार आहे की ज्या ज्याला पाहिजे तो प्रत्येकजण अगदी भाई कधी पण सुरू करायचं हे सांगतो, गुढीपाडव्यापासून सुरू करायचं. आलक्षामध्ये कारण आपला नववर्ष दिन आहे, shubhankara navratra चा प्रथम दिन आहे, बरोबर. तर त्या दिवसापासून आपल्यातला प्रत्येक भक्त गावोगावीचा किती लांब असणारा, येऊ शकणारा न येऊ शकणारा सुद्धा श्रीश्वासमचा कार्यकर्ताच असेल. आलशामध्ये प्रत्येकाचे हात ह्या कार्याला लागणारच आहे. आलशामध्ये मला हे जमत नाही ते जमत नाही असा विचार करायचा नाही. संसारामध्ये हजार अडचणी असतात, नाही करता येत नाही काही गोष्टी, पण ह्या दोन गोष्टी आपल्याला सहजतेने जमू शकतील, त्या आपल्याला करायच्या आहेत. नक्की promise. तर मग आनंद झाला की आपण काय म्हणायचं ठरवलं आहे? जय दुर्गे, जय जगदंब, जय दुर्गे.